मित्रांनो, Datta Jayanti संदर्भात मी कर्क राशीसाठी स्पेशल 10 ब्लॉग घेऊन येणार आहे. तर आजचा जो पहिला विषय आहे तो कर्क राशीसाठी जिथं जे राहतात त्याच घरात त्यांनी 3-मुखी ऊर्जा सक्रिय करण्याचं त्यांचं सेटअप कसं आहे त्याबद्दल आहे. तर चला सुरुवात करू. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, Datta Jayanti हा दिवस आध्यात्मिक शक्ती, संरक्षण, शांती आणि अंतःकरणातील भार हलका करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. कर्क राशीचे लोक भावनाशील, घराला बांधलेले, संवेदनशील आणि ऊर्जा लवकर शोषून घेणारे असतात. त्यामुळे Datta Jayantiला घरात 3-Mukhi Datta Energy Triangle तयार केल्यास त्यांना सर्वाधिक लाभ होतो. हा सेटअप परंपरेप्रमाणे नाही, तर ऊर्जा, विज्ञान, प्रतिका आणि शास्त्र प्लस मानसिक स्थिरता यावर आधारित आहे. 3-Mukhi Energy Triangle म्हणजे काय? हा एक त्रिकोण ऊर्जा व्यवस्था आहे, जिथे घरात 3 महत्त्वाच्या पॉईंट्सवर श्री दत्तात्रेयाशी संबंधित 3 सिम्बॉलिक प्रतीक ऊर्जा स्रोत ठेवले जातात. हा त्रिकोण माइंड, होम, औरा या 3 पातळ्यांवर ऊर्जा वाढवतो. या 3 मुखांचा अर्थ आहे की पहिला मुख संरक्षण, दुसरा मुख भावनिक संतुलन, तिसरा मुख आशीर्वाद व समृद्धी. कर्क राशीला हे 3 स्तर अत्यंत आवश्यक असतात. हा ट्रायंगल का काम करतो? कर्क राशीचे लोक तुम्हाला माहितीच असेल, सहज मनावर घेतात, घरातील वातावरणाने खूप प्रभावित होतात, चांगली वाईट एनर्जी लगेच बॉडीमध्ये घेतात, झोपेवर, मूडवर, निर्णयावर घरातील व्हाईबला थेट परिणाम होतो. म्हणून 3-Mukhi Triangle घराच्या व्हायब्रेशनल फ्लोला संतुलित करतो. Datta Jayantiला 3-Mukhi Energy Triangle कसा तयार करायचा? पहिला मुख संरक्षण ऊर्जा म्हणजेच नॉर्थ ईस्ट, ईशान्य बाजू. सिम्बॉल लावायचा तिथे 3-Mukhi Dattatreya photo किंवा लहान फ्रेम किंवा दत्तमंत्र लिहिलेली कापडी पट्टी किंवा अजून दत्तात्रेयाचा त्रिशूळ देखील चिन्ह तुम्ही लावू शकता. काय करायचे त्या दिवशी? मित्रांनो, सकाळी 6 ते 9 दरम्यान त्या ठिकाणी दिवा लावा, कपूर किंवा लवंग यांचा धूर द्या. श्री गुरुदेव दत्ता मंत्र हा 11 वेळा बोलायचा. कर्क राशीसाठी ह्याचा काय परिणाम होईल? तर निगेटिव्ह एनर्जीचं संरक्षण, नंतर भीती कमी होईल, त्यानंतर मन स्थिर व शांत होईल. दुसरा मुख भावनिक संतुलन, वेस्ट, पश्चिम दिशा. मित्रांनो, सिम्बॉलिक जर पाहिले तर तिथे तुम्ही निळा किंवा पांढरा क्रिस्टल बॉल किंवा अजून चंद्राचे प्रतीक म्हणजेच मून सिम्बॉलची जी फ्रेम आहे ती देखील तुम्ही तिथे ठेवू शकता, किंवा पाण्याने भरलेल्या छोटी काचेची वाटी, म्हणजेच तुम्ही वॉटर साईन एलिमेंटचे आहात त्यामुळे. आता काय करायचे? Datta Jayantiच्या दिवशी चांदण्या प्रकाशात 10 मिनिटे ठेवायचे. त्यांच्या शेजारी लहान मातीचा दिवा लावा. ओम सोम सोमाय नमः हा जप 11 वेळा म्हणायचा. कर्क राशीसाठी याचा परिणाम असा होईल की यांचा मूड स्विंग कमी होईल, ओव्हर थिंकिंग कमी होईल. मित्रांनो, इमोशनल क्लॅरिटी वाढते. तिसरा मुख आहे आशीर्वाद व समृद्ध, म्हणजे साऊथ ईस्ट, आग्नेय दिशा. मित्रांनो, सिम्बॉल ह्या दिवशी तिथे ठेवायचा काऊ किंवा डॉग किंवा ईगल किंवा त्रिशूल.
असणारा ह्याचा कॉम्बिनेशनचा जरी फोटो ठेवला तरी चांगला आहे. कॉपर ट्रँगल यंत्र, कॉपरचे जे यंत्र असतात ते देखील तुम्ही ठेवू शकता. केशराचा छोटासा टिळक किंवा ऑरेंज रेड लॅम्प देखील तुम्ही ठेवू शकता. आता काय करायचे, त्या जागेत केशर मिश्रित पाण्याने शिंपडवा, लाल रंगाचा कपडा ठेवा, ओम दत्तात्रेयाय नमः 21 वेळा म्हणायचे. कर्क राशीसाठी ह्याचा काय परिणाम होईल तर आर्थिक स्थिरता येईल, त्यानंतर घरात समृद्धी येईल, तसेच कामे वेळेवर सुरू होणे, अडथळे हटणे. आणि ट्रँगल कसा बनवायचा याचं जर फायनल विचारलं तर घरात वरील 3 पॉईंट्स निवडा. ईशान्य म्हणजे संरक्षण, पश्चिम दिशा म्हणजे भावनिक संतुलन, आग्नेय म्हणजे समृद्धी. मी तुम्हाला काय ठेवायचं हे देखील सांगत आहे. दत्ताचा फोटो, वॉटर मून सिम्बॉल आणि रेड लॅम्प हे 3 पॉईंट्स घरात अदृश्य त्रिकोण तयार करतो. या त्रिकोणाचा प्रभाव घरातील ऊर्जा स्थिर, शांतता, सकारात्मक कंपनी, भांडणे, तणाव, नकारात्मक भावना कमी करतो, झोप सुधारतो. कर्क राशीच्या मनाला इन्स्टंट कम्फर्ट, दत्त एनर्जी घरात सर्क्युलेशन सुरू करते. Datta Jayanti विशेष ॲक्टिवेशन रिच्युअल आहे. तिन्ही पॉईंट्सवर दिशा दिवा लावा. 3 वेळा श्री गुरुदेव दत्त मंत्र घरभर म्हणत वॉक म्हणजेच चाला. पंचगंध अगरबत्ती दाखवा, धूप दाखवा. या त्रिकोणाला मनात व्हिज्युअलाइज करा. घराच्या मध्यभागी 1 मिनिट शांत बसा. घर कर्क राशीसाठी हे जे उपाय आहेत ते दत्त जयंतीच्या रात्री उजव्या हातात पाणी घेऊन हे 3 वाक्य 3 वेळा म्हणायचे आहे. दत्त ऊर्जा माझ्या घरात, मनात आणि भावनामध्ये स्थिर होतो. याचा परिणाम 21 दिवस टिकतो कमीत कमी. कोणाला सर्वात जास्त फायदा आहे? कर्क राशीचे लोक ज्यांना इमोशनल इम्बॅलन्स, ओव्हर थिंकिंग, घरातील तणाव, मन सतत हेवी असणं, कॉन्फिडन्स कमी होणे, तसेच कामात अडथळे येणे, झोप खराब होणे आणि त्यांना हा ट्रायंगल चमत्कारिक काम देखील करेल. आणि हा फक्त 21 दिवसासाठीच नाही, तुम्ही दर पौर्णिमेला जरी केला तर तुमच्यासाठी हा खूप चांगला असेल आणि घरातील प्रत्येक मेंबरला. मित्रांनो, जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आणि हो, दत्त जयंतीशी रिलेटेड अजून वेगवेगळे विषय मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. तोपर्यंत धन्यवाद.